दमानियाने मारा धक्का, अक्का रह गई हक्का बक्का. हे असलं शीर्षक वाचून विषय तुमच्या लक्षात आलेला असेलच, पण या व्हिडिओला तुम्ही लाईटलीच घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. कारण एक अदनासा इंसान अकेला कितना हसेगा और क्यों हसेगा, हसेगा तो हसेगा वो भी अकेला क्यों हसेगा, तुम भी हसो, नाही का? मीच का हा अन्याय एकटा सहन करू, तुम्हीही सहन करा. आता हा हास्यास्पद व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्यापूर्वी या व्हिडिओची पार्श्वभूमी समजून घ्यायला हवी. मित्रो, ए बी पी माझावर झालेल्या एका डिबेटमध्ये anjali damaniya यांनी एक साधासा प्रश्न विचारला, जो प्रश्न महाराष्ट्रातल्या बारा तेरा कोटी जनतेपैकी किमान अकरा कोटी नव्वद लाखांना पडत असेलच, की उद्धव ठाकरेंकडे एवढी संपत्ती आली कुठून? मातोश्री वन नंतर मातोश्री टू आणि लंडनमधल्या Mother's Villa part three and four यांच्या उभारणीला लागलेला पैसा आला कुठून? विटा, रेती, सिमेंट आणि मजुरीचा खर्च तर सोडा, मुंबई आणि लंडनमधल्या त्या आलिशान विला ज्या जमिनीवर उभ्या आहेत त्या जमिनीचे भाव कोण्या ऐऱ्या गैऱ्याला तर परवडू शकत नाहीत. मग ही इंद्राच्या ऐरावताची श्रीमंती सारस्वतांच्या कलानगरात राहणाऱ्या ठाकरेंकडे आली कुठून? आम्हाला तो किस्सा राहून राहून आठवतो. असा प्रश्न कुणी विचारला की श्रीमंतीबाबतचा, प्रबोधनकारांनी म्हणे बाळासाहेबांना त्यांच्या दादरच्या कदम मेन्शनमधल्या घराबाहेरच्या चपलांचा ढीग दाखवून सांगितलं होतं की लोकसंग्रह म्हणजे ही खरी संपत्ती आहे आपली, या संपत्तीला जप. आणि साहेबांनी मग लोक जपले, नुसते जपलेच नाही तर लोक मोठे केले. कलानगरातल्या साहित्य सहवासमधला तो प्लॉट देखील कालेलकरांच्या मदतीनं घेऊन कर्ज काढून त्यावर मातोश्री नावाचा एक टुमदार बंगला बांधला त्यांनी. मध्यमवर्गीय संपन्नता ज्यांच्या ठाई ते सारस्वत कलानगरात राही असं म्हटलं जायचं. ठाकरेंच्या घरात काय म्हणावी तशी सुबत्ता नव्हती त्या काळी. बाळासाहेबांचं नोकरीत मन रमत नव्हतं, नोकरी धरसोड वगैरे सुरू असायची त्यांची. आणि श्रीकांतजी संगीतात रमलेले होते. हा काही पैसे कमवण्याचा उद्योग नव्हता ना त्या काळी. प्रबोधनकार आताशा निवृत्त झालेले. त्या काळात मार्मिक सारख्या साप्ताहिकाचा आतबट्ट्याचा म्हणजे नेहमीच तोट्यात असून जाणारा असा धंदा बाळासाहेबांनी सुरू केला. आणि मग पुढे shivsena, शिवसैनिक आणि त्यांच्या वैयक्तिक व्यक्तिगत करिश्म्यानं मातोश्रीत संपन्नता आली. त्या सुखी समाधानी सी के पी घरात अठरा पगड जातीपातीतला शिवसैनिक आडल्या नडल्या वेळेला कधी गेला तर तो दोन घास खाऊनच बाहेर पडायचा. आताचं जे घर आहे, आताची जी मातोश्री आहे ती आलिशान आहे, आलिशान. तर या अशा आलिशान घराचं लाईट बिल देखील हजारांमध्ये येत असेल. हा दुसरा भाबडा प्रश्न. म्हणजे बघा, जमिनीचे भाव मुंबई शहर आणि लंडन या दोन्हीकडचे, दुसरं म्हणजे बांधकाम खर्च, मग देखभाल खर्च, मेंटेनन्स, त्यात लंडन इलेक्ट्रिसिटी बोर्ड आणि अदानी किंवा अंबानीच्या ज्या वीज कंपन्या आहेत मुंबईतल्या त्यांचं लाईट बिल आलं. दमानियांना पडलेला प्रश्न, जे लोक सकाळी घराबाहेर पडून रिक्षा पकडून, बस पकडून स्टेशन गाठत नाहीत, मग नऊ बाराची किंवा आठ सोळाची लोकल पकडत नाहीत, महिन्याचे पंचवीस दिवस राबत नाहीत, गेला बाजार कुठल्याशा ऑफिसात बसून कुठला उद्योगधंदा करत नाही, काही विकत नाहीत, काही खरेदी करत नाहीत, मग यांच्याकडे एवढा पैसा येतो कुठून? यांच्या उत्पन्नाचे ज्ञात स्रोत जे आहेत त्यामधून त्यांना एवढी माया जमवणं जमलं कसं? अशक्यच आहे ना ते. बरं, मग ही माया आली कुठून, मातोश्रीची तळघरं भरली कुठून, असा जो प्रश्न पडतो त्यावर मागे एक याचिका गौरी भिडे आणि अभय काका भिडेंनी दाखल केली होती, पण त्या याचिकेला गुंडाळलं गेलं होतं. कुणी गुंडाळलं त्याचं नाव काय मी घेत नाही. तर एवढं सगळं होत असताना हा जो प्रश्न विचारला गेला होता त्यावर आमच्या सुषमा अक्कांचं उत्तर ऐकल्यावर चक्रावल्यासारखं होतं ना. ऐका काय म्हणाल्यात त्या.
मी जो प्रश्न मगाशी विचारला की उद्धव ठाकरेंचे कुठले व्यवसाय आहेत की त्यांच्याकडे मातोश्री, मातोश्री टू, मातोश्री वन सारखे एवढे मोठी मोठी घरं येतात, एवढे म्हणजे लाईटचं बिल साधारण माणसाला दहा हजार जरी आलं.
देऊ लगेच देऊ उत्तर ताई, लगेच उत्तर देऊ का?
नाही नाही आपण ताई एक मिनिट, आपण नाही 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 दोन मिनिटं, तुम्ही फार विद्वान आहात त्यामुळे मला तुम- हा नाही नाही आपण त्यांच्याकडे हा देऊ द्या ना, देऊ द्या.
मला वाटतं घेऊया आपण ह्याचं उत्तर. सुषमाताई.
दमानियाजी, आपण म्हणालात की त्यांच्याकडे असे कुठले उद्योगधंदे आहेत, आपण कदाचित विसरताय, ते वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आहेत. बाळासाहेब ठाकरेंचं जे आयुष्य होतं ते अत्यंत शाही आयुष्य जगले. त्यांच्या शाही आयुष्य जगण्यावर आणि बाळासाहेब ठाकरेंची कमाई काय होती आणि बाळासाहेब ठाकरेंच्या कमाईचे स्रोत काय होते हा प्रश्न विचारण्याची छाती जर eknath shinde आणि devendra fadnavis आंची असेल, हा प्रश्न विचारण्याची छाती की बाळासाहेब ठाकरेंचे कमाईचे स्रोत काय होते हे शिंदे आणि भाजपाच्या प्रवक्त्यांची असेल तर निश्चितपणे त्याचीही उत्तरं दिली जातील.
कसे नाही आपण सरिता मला मला जे मुद्दे मांडायचे ते मांडून घेऊ घेऊ दे.
अक्का हक्का बक्का झाल्यात हे तर दिसतंय, पण कायच्या काय उत्तर द्यायचं? त्या उत्तरातून तुम्ही असं सुचवताय का की ठाकरेंकडे जे काही जी काही जमा आहे ती बाळासाहेबांनी जमा करून ठेवलेली आहे, वारसा म्हणून आता ते सारं घबाड उद्धवजींकडे आलंय. बाळासाहेबांच्या उत्पन्नाबद्दल किंवा त्यांच्या कमाईबद्दल विचारपूस करण्याची शिंदे फडणवीसांची छाती आहे का, असा प्रश्न विचारतात. थोडक्यात काय, घर कोंबड्यांना सगळं आयतं मिळालेलं आहे असं त्यांना म्हणायचं होतं, पण तसं न बोलता त्या म्हणतायत की हे जे काय आहे ते माननीय बाळासाहेबांचं आहे, तुमची हिंमत असेल तर करा बाळासाहेबांच्या संपत्तीची चौकशी. मित्रो, आपण कॉलेज पासआउट झालो तेव्हा तीनशे रुपये दर होता प्रति आर्टिकलचा, आणि आपण म्हणजे सुषमा अक्कांबद्दल बोलतोय, तीनशे रुपयाला एक असे लेख लिहून देत असत.
की नीलम गोरेंसारख्या बाया, बाया असा शब्द वापरतेय मी, बाया असा शब्द वापरतेय मी, बाया असा शब्द वापरतेय मी, कृपया समजून घ्यावं, बाई हा शब्द शुद्ध मराठीतला आहे. ज्यांनी सांगितलं की तीस पुस्तकं पंचवीस पुस्तकं, मला खात्री वाटत नाहीये की ती पुस्तकं स्वतः लिहिलेली असतील म्हणून, कारण असे लेख लिहून देणारे सुद्धा खूप लोक आहेत. मी माझ्या विद्यार्थी दशेच्या काळामध्ये तीनशे रुपयाला लेख लिहायचा ताई, तेव्हा मी पार्ट टाइम जॉब करायची. आणि असे खूप सारे राजकारणी आहेत जे तरुणांचा किंवा बुद्धिजीवींचा मेंदू असा भाड्याने विकत घेतात.
बहुजन, दलित, वंचितांचा मेंदू, त्यांची बुद्धिमत्ता ही अशी कवडीमोल दरानं अभिजनांनी, प्रस्थापितांनी, राजकारण्यांनी वापरलेली आहे.
आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या सुषमा अक्का आहे. बरं, जाता जाता अजून एक गंमत सांगतो तुम्हाला. आमच्या सुषमा अक्का या गरीब घरच्या पोर बिचाऱ्या, पण हल्ली त्यांना सगळं पंचतारांकित लागतं. त्यांना दौऱ्यावर असताना सरकारी विश्रामगृहात शांत झोप लागत नाही. त्यांना रामा इंटरनॅशनल नावाचं फाईव्ह स्टार हॉटेलच लागतं. मागे संभाजीनगर दौऱ्यावर आलेल्या अक्कांसाठी अंबादास दानवेंनी रामामध्ये बुकिंग न करता सुभेदारी या सरकारी गेस्ट हाऊसमधलं बुकिंग दिल्यानं तापलेल्या अक्का नंतर मग किचन कॅबिनेटला फोन आणि काय पुढे झालं ते सगळं माहिती आहे. दानवेंची तंतरली गेली होती, तासली गेली होती. त्याच अक्का आजही संभाजीनगरला असतात तेव्हा न चुकता रामा इंटरनॅशनलच प्राधान्य देतात, फर्स्ट प्रेफरन्स. कारण रामा इंटरनॅशनलशिवाय त्या त्यांना जमत नाही. आता बघा का का बोलतोय मी असं, तर रामा इंटरनॅशनलमध्ये त्यांचं सतत सातत्यानं जे येणं जाणं वास्तव्य असतं, कारण त्याशिवाय का त्यांना विधानसभेला रामा इंटरनॅशनलमध्ये उतरलेल्या शिंदे गटातल्या आमदारांचं म्हणजे आमच्या संजय शिरसाटांचं संभाषण कानावर पडलं की एकनाथ शिंदेंनी प्रत्येक उमेदवाराला वीस वीस कोटी दिलेत निवडणूक लढायला. eknath shinde देना बँक आहे, सगळ्यांना भरभरून देत असतात, म्हणूनच तर त्यांच्याकडे पक्षप्रवेशासाठी रीघ लागते. पण मातोश्रीवरची लेना बँक आता सगळं संपलंय तरी लेने का काम बंद नाही करतीये. उदाहरण अयोध्या पौल दहा कोटी, गंगाखेड विधानसभा तिकीट विक्री. असो, सुषमा अक्कांना दमनियाबाईंनी निरुत्तर केलं, पण ही गोष्ट म्हणजे उघड्यानं नागड्याला आरसा दाखवणं अशातला प्रकार होता. दमानियांचे व्यवसाय काय, त्यांचे उत्पन्नाचे ज्ञात स्रोत काय, दर तीन चार महिन्याला त्या सहकुटुंब परदेश सहलीवर जातात, त्या कशा करू शकतात, त्यांना रिचार्जवाल्या ताई असं का म्हटलं जातं, असेही अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. या देखील प्रश्नांची उत्तरं एक ना एक दिवस महाराष्ट्राच्या जनतेला मिळतील अशी अपेक्षा बाळगूया. ए बी पी माझा किंवा तत्सम ज्या वृत्तवाहिन्या आहेत त्या जेव्हा असा कुठला तरी शो करतात, कोर्ट मार्शल किंवा रॅपिड फायरसारखा, तिथे खरोखर कोर्ट मार्शल व्हायला हवं. प्रश्न विचारणाऱ्यांचंही आणि ज्यांना त्या कोर्टाच्या कटघऱ्यात आरोपीच्या पिंजऱ्यात ज्यांना उभं केलं जातं त्या दोघांनाही एक समान वागणूक दिली गेली पाहिजे. कायद्यासमोर जसे कोणी छोटे मोठे नसतात, सर्व समान असतात, तसा लोकशाहीचा हा चौथा स्तंभ जो आहे पत्रकारिता, त्या पत्रकारितेतल्या एखाद्या अशा चर्चात्मक कार्यक्रमामध्ये जेव्हा अशा लोकांना बोलावलं जातं तेव्हा त्या दोघांनाही हमाम में कौन कितना नंगा है हेच दाखवायचं असतं आणि ती संधी पुरेपूर प्रत्येकाला मिळायला हवी. आणि तो शो सादर करणाऱ्यांनी त्या दोघांनाही त्याच अर्थाचे, त्याच कॅटेगरीतले, त्याच तोलामोलाचे प्रश्न विचारायला हवेत. कारण कुणाला तरी एकाला उघडं पाडायचं आणि दुसऱ्याचं झाकून ठेवायचं हे धंदे वृत्तवाहिन्यांनी किंवा पत्रकारांनी करू नयेत. एवढंच. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद. नमस्कार.